नमस्कार, जनशक्ती न्यूजमध्ये आपले स्वागत. पाहूयात आजची महत्त्वाची बातमी. ज्योतिर्लिंग देवस्थान येथे धर्मध्वजारोहणाने अखंड हरिनाम सप्ताहाची सुरुवात. बालाजी देडगाव प्रतिनिधी. नेवासा तालुक्यातील बालाजी देडगाव येथे गोयकर वस्ती गारमाथा येथे ज्योतिर्लिंग देवस्थानचा अखंड हरिनाम सप्ताहास ह.भ.प. सुखदेव महाराज मुंगसे, ह.भ.प. प्रदीप महाराज वाघमोडे व ह.भ.प. सदाशिव महाराज पुंड यांच्या शुभ हस्ते धर्मध्वजारोहणाने या सप्ताहाला सुरुवात करण्यात आली. यावेळी विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी ह.भ.प. सुखदेव महाराज मुंगसे व आलेल्या भजनी मंडळाच्या उपस्थितीमध्ये ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. या सप्ताहात ह.भ.प. सुखदेव महाराज मुंगसे, सूर्यभान महाराज केसभट, आदिनाथ महाराज शास्त्री व प्रदीप महाराज वाघमोडे यांची कीर्तन सेवा पार पडणार आहे. तर काल्याचे कीर्तन सेवा सुरेश नंदगिरी महाराज यांच्या उपस्थितीमध्ये पार पडणार आहे. दररोज सकाळी व सायंकाळी अन्नदानाचे आयोजन करण्यात आले आहे. या धर्मध्वजारोहणाप्रसंगी सरपंच चंद्रकांत मुंगसे, चेअरमन बाबासाहेब मुंगसे, बालाजी देवस्थानचे अध्यक्ष नवनाथ मुंगसे, बळीराजा संघटनेचे अध्यक्ष मच्छिंद्र मुंगसे, महादेव मुंगसे, ज्येष्ठ पत्रकार बन्सीभाऊ येडके, ह.भ.प. पांडुरंग महाराज रक्ताटे, सुखदेव सुभाष महाराज मुंगसे, हरिभाऊ देशमुख, बाळासाहेब मुंगसे, पाचुंदा भजनी मंडळ, देडगाव भजनी मंडळ आदी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा अखंड हरिनाम सप्ताह यशस्वीरित्या पार पडण्यासाठी ज्योतिर्लिंग तरुण मंडळ, गोयकर, चोपडे, देवकाते, काळे, होंडे परिवार विशेष कष्ट व परिश्रम घेत आहेत. अशाच अपडेट मिळवण्यासाठी जनशक्ती न्यूजला फॉलो करा. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क करा. संपादक बन्सीभाऊ येडके, मोबाईल 9763776042.